चला मित्रांनो, आज बनवूया आपण पनीर भाजी. पाहू शकता इकडे आज मस्तपैकी पनीरची भाजी बनणार आहे लाईव्ह मध्ये. होणार आहे आपलं चिकन पनीर,
चिकन पनीर.
सॉरी आपलं पनीर. तर लाईव्हला पटकन जॉईंट व्हा. बघा इकडे पनीर होत आहे मस्तपैकी आज पनीर. हे बघा इकडे पनीर होत आहे, हे बघा है ना. तर लाईक करा मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा. आज बघूया पनीर कसं होत आहे. यूट्यूबमध्ये बनवून पनीर बनवते बायको.
युट्यूब मध्ये नाही हा, मला येतं.
हा ना, ही यूट्यूबमध्येच बघून पनीर बनवते.
चांगले दिसतंय ना.
फसव बघा इकडे पनीर कुठं आपलं पनीर, इकडे पनीर तुम्हाला दाखवतो ना पनीर. हे बघा आपल्या इकडे पनीर बघा, हे बघा मित्रांनो पनीर बघा. आता इकडे जबरदस्त आपलं कढई पनीर, कढई पनीर. कढई पनीर आज खाणार आम्ही, कढई पनीर आज खाणार आम्ही, कढई पनीर आज खाणार आम्ही. ते ठेवतो पनीर.
हा बघून आता सरळ दाखवा.
हा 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 हा. चला मित्रांनो एक लाईक करा. बघा इकडे, हे बघा इकडे पनीर, हे बघा मस्तपैकी पनीर. पनीर दाखवतो आज स्पेशल कढईसाठी. बघा हे काय हा
लसूण हवं काय ते टोमॅटोची ग्रेव्ही.
टोमॅटोचा चे आहे ग्रेव्ही. मस्त की व्हिडिओला पटकन पहिला शेअर करा मित्रांनो, व्हिडिओला पटकन शेअर करा. व्हिडिओला पटकन शेअर करा, तुम्हाला आम्ही दाखवतो. कढई पनीर, आता पनीर खाणार मस्त. आता पनीर खायचं आपल्याला.
किटली पण माझी पडली. सांगते काय?
बघा मित्रांनो आज मस्तपैकी पनीर बनणार आहे बघा, है ना. पनीर पनीर हे बघा. तर Video शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला शेअर करा. आज मस्तपैकी बायको बनवणार आहे पनीर. हे बघा इकडे कांदा कॅट चॉप चॉप करून ठेवलाय हा. आणि इकडे हे आहे या मस्त ग्रेव्ही, मसाल्याची ग्रेव्ही आहे. आणि इकडे आपलं आहे हे हे आहे.
गॅस बारीक कर.
गॅस बारीक करूयात ना, गॅस बारीक करून ठेवतो. हे कुठं बारीक होतो बाबा,
कुठे इकडे फिरवता?
इकडे फिरवतो असतो. चला 11 लोक लाईव्हला जॉईन झालेत. चला तर आपण करूया मस्तपैकी पनीरची भाजी.
हे बघा पनीर. 11 लोक लाईव्हला जॉईन झाले. बघा, स्पेशल पनीर बनणार आहे, स्पेशल पनीर. व्हिडिओ लाईक करा पटकन. एक पट स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. हे आपलं इथं पनीर आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. बघा, मस्त इकडे टोमॅटो केचप करून ठेवलाय.
त्याच्या चॉप करू.
हा, चॉप चॉप करून ठेवलाय. बघा, मस्त काय टाकते, तूप टाकलंय, मस्तपैकी तूप टाकलं, तूप
मस्तपैकी नाही तो.
मस्तपैकी. 17 लोक लाईव्हला जॉईन झालेत. पुरुषोत्तम कोकरे खोटकरे काय करून राहिले पुरुषोत्तम दादा? आम्ही पनीर करून राहिले. हे बघा, पनीर करून राहिले. 17 लोक लाईव्हला जॉईन आहेत, पनीर करून राहिले. हे एक कुक आहे युट्यूबला बघून. आता आधी पुरुषोत्तम दादा आमची Video कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. आम्ही ना पनीर करून राहिले, पनीरची भाजी खाणार आहोत मस्त. हे बघा, Hindi बोललो भाई. राहुल कुमार मेंबर, ठीक आहे. वा वा वा. पुरुषोत्तम पुरुषोत्तम दादा मराठी बोला, मला Hindi पण समजतं, पण आपली मराठी चॅनल आहे त्यामुळे मराठी.
आप मराठी बोलो भाई.
आणि राहुल दादा आमची Video कुठून बघताय?
त्यांना मराठी येत नसत.
राहुल कुमार, Hindi बोलो भाई. राहुल कुमार जी हमारे Video कहाँ से देख रहे हैं, थोड़ा कमेंट करके एक बार बताओ. जाळू जाळू नका बरं का. ओके, जाळू नका बरं का. हे बघा, मस्त इकडे टोमॅटो केचप करून 25 लोक लाईव्हला जॉईन झाले. हा चला मित्रांनो, मस्त पनीर करा. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. स्क्रीन पे डबल टॅप करके एक लाईक करिए. हा हा, मस्त बघा, हे इथं ग्रेव्ही आहे. एक लाईक करा मित्रांनो. पुरुषोत्तम दादा आमची Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. हा हा, वास वगैरे पडलं पडलं असेल. नाही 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 पडले नाही. हा, 17 लोक लाईव्ह जॉईन झालेत. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. आपल्याला बघा मस्तपैकी बनते पनीर. हा हा,
तर बघ,
काय पण खाऊन बघूया.
दाखवतो कुठे.
मला वाटलं हे हा हातावर देते खायला, मी दाखवायला म्हणजे टाकायला त्याच्यात. हा हा, 23 लोक लाईव्हला जॉईन झालेत. हा हा हा, मस्त इथपर्यंत सुवास आलाय. पुरुषोत्तम दादा कमेंट मस्त करतायत, धन्यवाद. बोल, सुवास वास आलाय आपल्या पुरुषोत्तम दादाला.
धन्यवाद.
स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा मित्रांनो. जबरदस्त कमेंट आहे पुरुषोत्तम दादाची.
इकडे दाखवतो का इकडे दाखव.
हा इकडे तरी युट्यूबला बघून करते, युट्यूबला बघून है ना.
झूम कर, झूम कर.
हे बघा इकडे मस्तपैकी है ना.
पुरुषोत्तम दादा, आमची Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. वा, मस्त. आता जरा ठणकन एकदम ठणका टाकलाय ना मस्त झणकेबाज. आज मस्तपैकी खारट करू नका. बघा, तुम्हाला पुरुषोत्तम दादाची कमेंट आले, खारट करू नका.
ओके.
18 लोक लाईव्हला जॉईंट आहेत, जरा स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. भाई, आपका महाराष्ट्र में Hindi क्यों बोल रहे? भाई, आपके महाराष्ट्र में Hindi क्यों नहीं बोल सकते? भाई, आप मराठी को सपोर्ट करते हो या दोनों को भाषा को? आमचं मराठीचं चॅनल आहे, त्यामुळे आम्ही मराठीच बोलणार. ये आपको मैं Hindi में बताता हूँ. ये हमारा यूट्यूब चैनल मराठी है और हमारा मातृभाषा मराठी है, इसलिए हम लोग मराठी बोलेंगे. चला मित्रांनो, राहुल जी, आपको बुरा लगेगा तो सॉरी और मेरे को माफी.
माफी.
<laughs> हा, Hindi समजत नाही, Hindi जरा जास्त येत, बोलता येत नाही, पण आपलं कसं मराठी एकदम एकदम क्लिअर आहे बघा. हा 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 हे आता काय करून झालंय, काय करून राहिलंय?
भाजून झाला.
हे आता भाजून राहिलंय मस्त. ओनली मराठी, ओके. स्वप्नील सूर पवार, अच्छा भाई, ओके भाई. राहुल कुमार जी, हमारा Video कहाँ से देख रहे हैं, थोड़ा कमेंट करके बताइए. अजून लोक लाईव्हला जॉईन झालेत, पण आमची Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि स्क्रीनवर डबल टॅप करा, एक लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. महाराष्ट्र की मातृभाषा मराठी है, इसलिए मराठी. बरोबर पुरुषोत्तम दादा, बरोबर बोलले. राहुल कुमार, मैं भी बेंगलुरु से हूँ. बेंगलुरु मधून हमारे Video देख रही है, इसलिए आपको एक लाइक. आपके हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करिए. ऊपर एक सब्सक्राइब का बटन रहेगा, एक सब्सक्राइब करिए और Video को शेअर करिए. आणि व्हिडिओला आमच्या शेअर करा मित्रांनो. Video आवडले तर एक स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. हे बघा, हा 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 मित्रांनो, मस्तपणे झालंय. हा हा दादा नमस्कार, मी पुण्यातून. तुम्ही कुठे पहिल्यांदाच पाहिलं? श्री राम दादा आमची Video बघतायत पुण्यातून. दादा, आम्ही मुंबईतून लाईव्ह आहेत, पण आमचा सध्या गाव आहे रत्नागिरीमधून. रत्नागिरी आम्ही कोकणातले आहोत दादा. अजिबात बनवलं ना, एक नंबर. मराठी नहीं आता पर कन्नड़ आती है भाई. राहुल जी, थोड़ा मराठी सीखिए, क्योंकि मराठी भी अच्छी है, अच्छे Hindi से भी अच्छे मराठी है. इधर बम्बई में ज़्यादा बम्बई में ज़्यादा मराठी चलती है और मराठी भाषा अच्छा है. आप लोग थोड़ा सीख लीजिए. मी छत्रपती संभाजीनगरमधून बोलतो दादा, धन्यवाद दादा. छत्रपती संभाजीनगरमधून Video आमचे बघतायत. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. राहुल जी, हमारे चैनल को सब्सक्राइब करिए, ऊपर सब्सक्राइब का बटन है. आपण एक खाऊन बघूया.
आता हे फक्त फ्राय केलंय. Hindi नको बोलू तो बाया. ओके, Hindi का मी आपले राहुल कुमार आपले चॅनल हे झालेत, तर त्यांच्यासाठी मी थोडं Hindi बोललो. आपले सबस्क्रायबर आहेत राहुल कुमार. तर आमची Video चांगला का मतलब पता है बस मुझे. चांगला राहुल कुमार जी, चांगला मतलब अच्छा, बराबर बराबर. थोड़ा थोड़ा ही मराठी सीखिए आप. <coughs> Hindi मराठी भी इतना हार्ड नहीं है, अच्छा है. और बाकी खाना हुआ क्या? सगळ्यांचं जेवण झालं का? कमेंट करून नक्की सांगा. 24 लोक लाईव्हला जॉईन आहेत, पण स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक नाही करत.
Cream cream.
बघा, हे काय आहे?
क्रीम.
ही क्रीम कसली क्रीम आहे?
टोमॅटोची.
टोमॅटोची क्रीम आहे मित्रांनो.
काजू.
टोमॅटो आणि काजू टाकून क्रीम बनवलेली आहे. बघा ही है ना, ग्रेव्ही ग्रेव्ही थोडक्यात म्हणता येईल, टोमॅटोची ग्रेव्ही बनवलेली आहे मस्त.
ग्रेव्ही बोल.
स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा आणि वरती 3 डॉट असेल तिथे 3 डॉट मध्ये जाऊन व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. आणि ना चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती सबस्क्राईबचं बटन असेल आणि कमेंट करा पटपट पटपट. कमेंट केला तर आम्हाला पण तुमच्याशी बोलता येईल. तर आपण इकडे बनवणार आज मस्तपैकी पनीर. पनीर एक नंबर. आज सोमवार आहे. बायको बोलली युट्यूबला बघून बनवते बनवते बनवते, पण बायकोला सगळं येतं माझ्या. कुक आहे कुक, सुगरण बायको भेटली माझ सुगरण. हे बघा, हे बनवलंय इकडे भात.
हे काय माहितीये, जिरा राईस.
हा,
जिरा राईस.
हे बघा, इकडे जिरा राईस बनवलं ते ना, हे ना जिरा राईस, जिरा राईस बनवलाय पनीर मध्ये टाकायला.
काय?
हा, पनीर मध्ये टाकायला.
खायचं पनीर मध्ये थोडी टाकायचं.
आणि हा इकडे आहे आपलं टोमॅटोचे ग्रेव्ही बनवलेली आहे. आणि हे इकडे बघा मस्त कसं वाटतंय जरा कमेंट करून नक्की सांगा. कसं वाटतंय जरा कमेंट करून नक्की सांगा. पनीर हे फ्राय करून ठेवलंय आणि हा इकडे जिरा राईस आहे. चला मित्रांनो, पटपट Video कशी वाटली जरा कमेंट करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. मैं राजस्थान पर बेंगलुरु में मेरा शॉप है. राहुल कुमार जी, आपका कौन सा शॉप है थोड़ा कमेंट करके बताइए. चला मित्रांनो, पटपट एक लाईव्हला शेअर करा. वरती 3 डॉट असतील तिथे जाऊन क्लिक करा, आमची लाईव्हला जरा शेअर करा. तर राहुल जी ऊपर 3 डॉट कोने में 3 डॉट है, उधर क्लिक करके हमारे Video को थोड़ा शेअर करिए आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. बघा मस्त की पनीर, हा हा वास मस्त सुटला पनीरचा. तर हे खाऊन बघूया जरा.
हे चांगलं नाही बाबा.
मी खाल्लं ना ते.
आता खाल्लं ते.
मीठ नाही टाकलं ना म्हणून.
मस्त आहे. स्वप्नील पवार आमची Video कुठून बघताय जरा मी कमेंट करून नक्की सांगा. स्वप्नील पवार.
दुबई.
एक नंबर, मस्त आहे. हो हो, एक नंबर. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा मित्रांनो. बघा, जबरदस्त झालं, जबरदस्त हा.
बनायच्या आधी झालंय.
भाई, मेरा कमेंट्री शॉप है, लाइक कर दिया भाई. ओके राहुल जी, हमारा लाइव को लाइक करने के बाद आपका स्वागत है. सॉरी, मेरे को Hindi आता नहीं. Hindi में थोड़ा थोड़ा आता नहीं, Hindi थोड़ा हार्ड ही हमको. आमची Video मराठी मातृभाषा एक नंबर, एक नंबर म्हणजे चांगलं. नीलू सॉन्ग ऑफिशियल. मित्रांनो, नीलू सॉन्ग ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल आहे. त्या दादानी एक Video अपलोड केली आहे गाण्याची, कॉल करशील काय?
नमस्कार.
मस्त, मला गाणं आवडलं. मी Video ते गाणं दोन वेळा बघितलं. कॉस्मेटिक शॉप है भाई, ओके. ये कॉस्मेटिक मतलब क्या है, थोड़ा राहुल जी कमेंट करके बताइए.
काय म्हटलं? मला माहितीच होतं, तुला माहिती नसेल.
कॉस्मेटिक क्या है? कॉस्मेटिक, कॉस्मेटिक मतलब क्या है?
अरे होय, म्हणजे ह्यांचं सामान आपलं.
मतलब?
आपलं आणि तू त्याला विचार.
राहुल जी, कॉस्मेटिक मतलब बालाजी, बालाजी भुतेकर दादा आमच्या लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद.
एवढं नाही केलं.
बालाजी भुतेकर, थोडा आमच्या व्हिडिओला एक लाईक करा. आणि बालाजी भुतेकर दादा, जेवण झालं का? आमच्याकडे बघा आज लाईव्ह मध्ये काय आहे. हे बघा, पनीर. पनीर हे आता हे करून झालंय, मस्त फ्राय करून झालंय. आज बायको लय खुश आहे दादा. बायको का खुश आहे बालाजी दादा भुतेकर? बायकोचा आज जॉबवर पहिला दिवस होता, तर फायनली तिला जॉब लागलेला आहे म्हणून पनीर बनवते.
हवं.
अजून बघा, पनीर आज बनवते मस्तपैकी. वो बताइए आपको, वो बताइएगी आपको. राहुल कुमार जी, उनको मालूम है, लेकिन वो आपको जानबूझ के उनको ही बताइए, उनको पूछे, वो ऐसा बोली. उसको मालूम है, वो मेरे को बाद में बताएगी. हाँ? चला बा, बालाजी भुतेकर दादा, लाईव्हला आमची शेअर करा. आज बायकोचा जॉबचा पहिला दिवस होता म्हणून तिनं मस्तपैकी पनीर बनवायचं ठरवलंय. पनीर, पनीर, हा हा, वास भासते, मस्त सुटलाय मित्रांनो, वास एक नंबर. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा, फक्त लाईक. बालाजी बुतेकर दादा, जेवण झालं का? आज बायको लय खुश आहे दादा.
हम्म.
खुश म्हणजे पहिला जॉब ना, तर पनीर मस्त. बायको सुगरण भेटले मला, सुगरण.
हम्म.
खाती तर बोट चाटत बसते.
खाती हूँ.
वो बताइए आपको. लाईक डन, धन्यवाद नीलू सॉन्ग ऑफिशियल दादा. एक स्क्रीनवर डबल टॅप करून एक हो झाले आहे.
पनीर नको.
बालाजी भुतेकर दादा, आज तुमच्याकडे काय स्पेशल कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे बघा, मग तुम्हाला ह्यात लाईव्हच्या थंबनेलवरून समजलं असेल आज आमच्याकडे काय आहे. राहुल कुमार मेंबर भाई, face wash foundation cream shop है ये सब. वो हंस रही है राहुल कुमार जी, हंस रही है, मतलब उसको मालूम था लेकिन मेरे को पता ही नहीं. मेरे को कुछ वो बोले तेरे को इतना मालूम नहीं है छोटा चीज, ऐसा बोल रही है.
पण तुला एवढं समजत नाही.
बालाजी भुतेकर दादा, जेवण काय तुमच्याकडे आज सांगा, कमेंट करून नक्की सांगा. वहिनी अभिनंदन, ते अभिनंदन करा.
धन्यवाद.
आज कसं आहे, जॉब भरपूर जण 1-2 महिने झाले जॉब भेटत नव्हता, पण भरपूर जॉब शोधून एक जॉब भेटला आहे फायनली.
कसलं ते पण.
तर खुश त्याच्या ती खुश होऊन पनीर बनवणार. चिकन खाऊन कंटाळा आला, त्यामुळं चिकन बंद. चला तर कमेंट केले वहिनी, वहिनी साहेब अभिनंदन, धन्यवाद बोलले. आणि एक स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करा मित्रांनो, पहिले सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक आमच्यासाठी बहु अनमोलाचा आहे. मला हसायला हसायला हसली हसली ती बघा, हसली बघा, हसली हसली तर फसली. काय मित्रांनो, बरोबर ना? हसली तर फसली. हे बघा इकडे टाकले, हळद टाकले आणि मसाला टाकलाय. चला मित्रांनो, पटपट लाईव्हला जॉईंट व्हा. आणि एक लाईक करा. हे बघा मीठ टाकलं, थोडं मीठ है ना, थोडं मीठ टाकले. हा हा वास बघा एक नंबर सुटलाय, मिठाचा वास घेते बघा, है ना. बघा अजून कमेंट करा मित्रांनो. 7 लोक लाईव्हला जॉईन आहेत, पण 7 लोकांनी लाईक केलं, धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी लाईक केला त्यांच्यासाठी मनापासून अभिनंदन त्यांचं.
ओ
ओ my God, बघा चला पटपट मित्रांनो कमेंट करा. कोणाकोणाला जरा पनीर हे म्हणजे कोणाकोणाला पनीर आवडतं जरा कमेंट करून नक्की सांगा. भाई face wash foundation cream shop है. राहुल कुमार जी आपका यूट्यूब पर चैनल जरा कमेंट करके बताइए. नीलू सॉन्ग ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे, एकच Video अपलोड,
पाणी दे ना, भांडी नाही नाही.
एकच त्यांनी यूट्यूब चॅनल ओपन केले, एकच Video अपलोड केले नीलू सॉन्ग ऑफिशियल. मस्त व्हिडिओ. पण मग नीलू सॉन्ग ऑफिशियल तुम्ही व्हिडिओ बनायचं बंद का केला जरा कमेंट करून नक्की सांगा. का आता लोक यूट्यूबवर सध्या येतात भरपूर जण, आणि तुम्ही यूट्यूबवर एकच व्हिडिओ अपलोड करून तुम्ही बाहेर निघालात. दुसरं कोणतं चॅनल असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यांना पण सपोर्ट करू. तुम्ही आम्हाला सपोर्ट करता, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू दादा. 4 लोक लाईव्हला जॉईन आहेत. चला मित्रांनो, हा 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 मस्त वास सुटला बघा. हे बघा इकडे आपलं मस्त ग्रेव्ही झाले. हे आहे पनीर चॉप करून झाले बघा पनीर. हा मित्रांनो पनीर आहे.
हात कर, हात कर.
हा हा जरा टेस्ट करत होते.
मीठ लागलं पाहिजे.
खाऊन बघा तुम्ही, मसाला जास्त वाटतो.
हा.
तू खात नाही का? टेस्ट करून बघतो मित्रांनो. हा, काहीतरी जास्त वाटतंय ना. हा हा, ग्रेव्ही मस्त झाले, पण थोडं काहीतरी जास्त वाटतंय. काय जास्त वाटतंय? मसाला. मसाला टाकला जास्त टाकलं तर काय नाही प्रॉब्लेम नाही. मग आता मस्त मी हे टाकतोय.
गरम पाणी टाकायचं होतं खाली.
हा, आता मस्त फायनली आपलं काय करू. हा, आता मस्तपैकी झालेले 11 लोक लाईव्हला जॉईंट आहेत. आमची Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि लाईव्हला एक स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. तुम्हाला किती वेळा सांगतो, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. अशा नवीन नवीन तुम्हाला Video पाहायला भेटतील. बघा पनीर आज मस्त रेडी होते पनीर. एक लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. वरती सबस्क्राईबचा बटन आहे, सबस्क्राईब करा. आणि कोपऱ्यात 3 डॉट असतील तसं 3 डॉट Video जाऊन शेअर करा मित्रांनो. बघा आपलं पनीर रेडी होत आहे. बघा पनीर, हा हा, हे बघा, हे बघा, हे बघा. हा हा, कसं वाटलं पनीर मित्रांनो? बघा बघा पनीर कसं वाटतंय पनीर, जरा कमेंट करून नक्की सांगा. एकदम तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवतो, एकदम जबरदस्त. बायको माझी सुगरण आहे, सुगरण भेटले मला, एक नंबर बायको भेटले सुगरण.
हम्म.
हा हा हा, मस्त बघा. खाशील तशी, खाशील तशी होशील होती हो. हा चला मित्रांनो, लाईव्हला जॉईंट आहेत पण कोण कमेंट नाही करत. हा, कमेंट करायला पाहिजे. चला आपण बघूया, आपण बघूया. हे बघा.
पाऊल नको जास्त, ते तुटत.
ओके ओके,
आणि चमचा तो नाही घालायचा होता बाळा.
तू घेतला होतास.
नाही घातला मी.
चला मित्रांनो, आपलं आता रेडीमेड, आता रेडीमेड म्हणजे पनीर एक नंबर. आता पनीर रेडी होते आपलं. हे बघा पनीर है ना. पनीर आता काय टाकतोय? कोथिंबीर. कोथिंबीर राहिले मित्रांनो. एक स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. आज लाईव्ह मध्ये पनीर, आज पनीर एक नंबर मला आवडतं पनीर. हा
आवडत.
आवडतं म्हणजे एक नंबर आवडतं मला. हा, एक नंबर. झाली की नाही अजून? पुरुषोत्तम दादानी कमेंट केले, पुरुषोत्तम दादानी कमेंट केले, पुरुषोत्तम दादानी. झाली की नाही?
झाली.
झाले दादा, तुमचं झालं का?
झालं झालं, जेवण झालं.
चला मित्रांनो, पटपट पटपट एक स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. पुरुषोत्तम दादा जरा धीरे धरा, गरम गरम खाऊया आपण, गरम गरम एकदम जबरदस्त खायचा. तर कोथिंबीर टाकते, कोथिंबीर. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा मित्रांनो. फक्त लोक बघतायत, स्क्रीनवर डबल टॅप केला तर एक लाईक होऊन जातं. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. कोथिंबीर टाकते, कोथिंबीर. हा हा, मस्त वास सुटला. हा हा, एक नंबर.
मस्त वास सुटला, जबरदस्त. बघा मित्रांनो, बायको माझी सुगरण आहे, लाडाची आहे मित्रांनो. हा, लाडाची बायको आहे,
हम्म. हा, माहिती आहे.
लाडाची बायको. 16 लोक लाईव्हला जॉईन झाले. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. बायको माझी सुगरण पण आहे आणि लाडाची पण आहे. बघा मस्त आहे, एक नंबर जबरदस्त. एक लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. हा हो हो, बघा कसं एकदम मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा आता बघा असा एकदम सुगंध सुटलाय, सुगंध. हे बघा माझ्या हातावर देते ती. थांबा थांबा थांबा. हा काय ते हातावर काय. हा हा मस्त झालं, जबरदस्त झालं, जबरदस्त. हा हा मित्रांनो, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. हात धुतो सारखं सारखं हात धुवायला लागतात. कसं बायको <clears throat> बनवते पण टेस्टिंगला मलाच सांगते, तुम्हीच खाऊन बघा, तुम्हीच खाऊन बघा. दादा आपापल्या बायकोला कोणी पण सुगरण म्हणतं. दादा म्हणतात आपापल्या बायकोला कोणी सुगरण म्हणतं. दादा तुम्ही बरोबर बोलताय. एक दिवशी मुंबईला नक्की या, तुम्हाला माझ्या बायकोच्या हातचा व्हेज पुलाव ना, बरोबर गेला काय गेला व्हेज पुलाव, व्हेज पुलाव खाल्ला तर तुम्ही बोट चाटून नाही बोट खाल तुम्ही. हा प्रत्येक दादाने पण कमेंट बरोबर केले, प्रत्येकांना आपल्या बायकोची सुगरण वाटते, हे बरोबर बोलले दादा. दुसऱ्यांना म्हटलं पाहिजे, दुसऱ्यांना म्हटलं पाहिजे. ओके दादा, दादा आपण लाईव्हला एकदा कोणाला तरी घेऊया, म्हणजे आमच्या घरातले, घरातले नको, चला मी बाजूवाल्यांचं मी लाईव्ह मध्ये घेईन, त्यांना मी विचारेन.
तिकडे जा, इकडे नको करू.
हा आपण बघा मस्त व्हिडिओला एक लाईक करा. आणि याच्यात टाकते काय दही, हा हा दही टाकते मस्त पैकी. दही टाकलं की अजून जबरदस्त लागेल. काय आजार झाला पण काय पण म्हणा, बायको लाडाची. हा बायको लाडाची, बायको लाडाची, काय पण म्हणा. हा चला एक सबस्क्राईब करा, वरती सबस्क्राईबचं बटन आहे आणि एक लाईक करा. काय पण म्हणा पण बायको लाडाची. हा समजलं, समजलं म्हणले तिथे, ती म्हणले समजलं.
समजलं.
काय झालं तिला मी परवा ह्या आणलं ना कुरकुरे घेतलं ना, तिचा कुरकुरा रुसलं.
गप्पा काय पण सांगत राहणार कुरकुर.
NS66 lover सा कमेंट करून नक्की सांगतील. NS66 ते कमेंट आले.
त्यांना घरी जाऊन सांगेन गावाला गेल्यावर
ऐक काय सांगा घरी जाऊन
काय झालं होतं ते. कुरकुर आणि कुरकुर गपरा.
रागावले, जाऊ द्या. अर्ध जेवण झालं असेल असं करून करून, <laughs> अर्ध जेवण झालं असेल असं करून करून.
काय समजलं ना मला दादा, काय बोलतात, काय बोलता, काय बोलता? अर्ध जेवण झालं असेल असं करून करून म्हणजे काय समजलं नाही दादा. एक स्क्रीनवर डबल टॅप करून मित्रांनो एक लाईक करा, चॅनलवरती सबस्क्राईब करा. हे पुरुषोत्तम दादा कमेंट करतात तसे जरा कमेंट करा, आम्हाला पण तुमची कमेंटवर बोलायला जरा मस्त वाटतं.
चला खायला घ्या.
खायला घ्या आता, खायला घेऊया आपण. हा हा हा, सुगंध सुटलाय.
खाताना येऊ नको, मी आत्ताच सांगते तुला पकड मला.
हा हा. <laughs> काय बोलला? हळूहळू बोलली, ऐकलं का? काय काय बोलली? म्हणजे लाईव्हला ना, लाईव्हला मला घे, म्हणजे मला लाईव्हला घे. अहो भूक गेली असेल एवढं कौतुक करून. <laughs> नाही ग.
हम्म.
पुरुषोत्तम दादाने कमेंट केले, अहो भूक गेली असेल कमेंट. रहना है तेरे दिल में, बाप रे क्या ये रहना है तेरा दिल में यूट्यूब चॅनलचं नाव ठेवलंय. आप क्या काम करते हो? हम लोग इधर लाइव में पनीर का सब्जी बना रहे हैं. पनीर का सब्जी बन गया है. आप बहुत देर के बाद लेट आया हो.
हो.
पनीर का सब्जी बन गया है, मैं आपको दिखा रहा हूँ, ये देखिए पनीर का सब्जी बन गया है. रीना जी हमारा Video कहाँ से देख रही है थोड़ा कमेंट करके बताइए. और ऊपर चैनल का सब्सक्राइब का बटन है, सब्सक्राइब करिए और लाइक करिए. स्क्रीन पे डबल टैप करके एक लाइक करिए. पुरुषोत्तम दादा, अहो भूक गेली असेल एवढे कौतुक करून. भूक नाही, भूक जाणार नाही. बायको माझी एवढी सुगरण असते ना.
हा माहिती आहे ना.
हा ना, हा बायको आहे माझी सुगरण आहे, उगाच काय. मुंबईत कुठून आहात दादा? मुंबईतून आम्ही नाहूरमधून आहेत. मुंबई ठाणा, ठाण्याच्या बाजूला नाहूर आहे. चला, गावाला पाऊस आहे का दादा? गावाला पाऊस आहे का जरा कमेंट करून नक्की सांगा. रीना जी आप कहाँ से हो, हमारे Video कहाँ से देख रही है थोड़ा कमेंट करके बताइए. और स्क्रीन पर डबल टैप करके एक लाइक करिए.
किती वाजले? वाजले किती?
9:45, 9:45, 9:45 वाजले, कधीच वाटले आम्हाला माहित नाही.
हा, खरं?
अच्छा चला मित्रांनो, पटपट स्क्रीनवर डबल टॅप करा आणि एक लाईक करा. बघा इकडे जेवण झालेलं आहे. आणि बघा इकडे जेवण झालं आपलं. तर आता आपण ना जेवायला घेऊया. पाऊस सध्या नाही आहे. ओके, सध्या पाऊस नाही आहे. चल दादा, आता आपण जेवायला या सर्वांनी. बाकी मी आता थोडा 10, 10:30, 11च्या दरम्यान लाईव्ह येईन. तर लाईव्हमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. 10, 10:30, 11च्या दरम्यान लाईव्ह येईन. लाईव्हमध्ये तुम्हाला मी प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तर तुमच्याकडे नसतील. तर लाईव्ह Video इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला जेवण करूया एकदा, नंतर या आता. ओके, धन्यवाद पुरुषोत्तम दादा आमच्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. चला तर बाय बाय.